नमस्कार, मी संजीव शाळगावकर. आपण पाहत आहात vatratayan. महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती आत्ता अशी झाली आहे की महायुती आणि महाआघाडी यांच्यातली चुरस शिगेला पोचली आहे. महायुती म्हणजे कोण? तर भाजप, त्यांना साथ देणारे एकनाथ शिंदेची shivsena आणि अजितदादांचा rashtrawadi गट. आणि महाआघाडी म्हणजे कोण? तर काँग्रेस, राष्ट्रवादीमधला sharad pawar गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena. ही चुरस एवढ्या थराला गेली आहे की सर्वांनी आत्ताच मैदानात उतरायचं ठरवलं आहे. त्या दृष्टीनं sharad pawar हे बांधावर पोचलेत, नाना पटोले हे पत्रकार परिषदा घेत सुटलेत आणि shivsena उबाठा यांनी मातोश्रीवर बैठकांचा धडाका लावला आहे. महाआघाडी झाली नाही तर स्वबळावर 288 जागा लढायच्या हा त्यांचा प्रण आहे. सर्वच नेत्यांना, सर्वच पक्षांना ही मोठी एक जिद्द आलेली आहे आणि पुढची निवडणूक आपण लढायची या मतापर्यंत सर्व आले. लढायची म्हणजे जीव तोडून लढायची. आता सध्याची परिस्थिती जर बघितली तर लोकसभेचे निकाल अगदी जवळून पाहिले, अभ्यासले किंवा त्याचा अगदी सखोल अभ्यास केला तर आत्ताच्या घडीला जर निवडणूक झाली तर 120 ते 125 जागा या महायुतीला मिळू शकतात आणि 160 ते 165 जागा ह्या महाआघाडीला मिळू शकतात. म्हणजे थोडक्यात संपूर्ण राज्यामध्ये महाआघाडीनं बऱ्यापैकी मुसंडी मारलेली आहे. आणि मूळ काय झालं आहे, महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा बेस असल्यामुळे काँग्रेस आणि sharad pawar यांना जास्ती जोर चढला आहे किंवा जास्ती ताकद आलेली आहे असं आपण समजूया. आता या परिस्थितीत उद्या जर म्हणजे हीच परिस्थिती राहिली तर उद्या जर महाआघाडीची सत्ता आली तर मुख्यमंत्री कोण? तर तुम्ही लिहून ठेवा, अशी परिस्थिती आली तर बरं का, तर सुप्रिया सुळे या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होऊ शकतात. पण त्याच्या आधी बरंच पाणी वाहून जायचं आहे. अजून भारतीय जनता पक्षाला वरून ताकद मिळायची आहे, म्हणजे केंद्राकडून. एकनाथ शिंदेंचा गट अजून पुढे सरकायचा आहे आणि अजितदादांचा गट हा त्या एक सेटबॅकच्या धक्क्यातून बाहेर पडायचं आहे. पण अजितदादांचे शिलेदार असे आहेत, म्हणजे त्यात छगन भुजबळ आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, त्यात हसन मुश्रीफ आहेत, स्वतः प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे सुद्धा आहेत. म्हणजे तेही काही कमी नाहीत. प्रचंड चुरस होऊन महाराष्ट्रातल्या निवडणुका होणार आहेत आणि त्यात समजा महाआघाडीनं बाजी मारली तर लिहून ठेवा, सुप्रिया सुळे याच मुख्यमंत्री होतील. असो, हे झालं विवेचन. आणि आता ऐका माझी आजची vatratika. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, येडे का खुळे, सीएम होणार सुप्रिया सुळे. ऐका, बारामतीच्या काकांनी राज्यात ताकद दाखवली. कुठलीही निवडणूक असू दे, मॅन ऑफ the match हे शरद पवारच असतात. बारामतीच्या काकांनी राज्यात ताकद दाखवली, वल्गना करणारी मंडळी एका क्षणात वाकवली. काकांचा इतिहास आहे होत्याचं नव्हतं करणारा. काकांचा इतिहास आहे होत्याचं नव्हतं करणारा, मेलेल्याला जिवंत करणारा, जिवंतपणी मारणारा. आकडे बोलतात सध्या महाआघाडीची मुसंडी, बढाईखोरांच्या हातात दिली अपयशाची कासंडी. अस्ताकडील पैलवानांचीही मेहनत सुरू आहे, सगळं लक्ष बारामतीकडं, तिथं त्यांचा गुरु आहे. 84 वर्षाचा योद्धा रिंगणात लढतो आहे, वृद्ध म्हणा किंवा म्हातारा, विजयी गड चढतो आहे. काकांची तयारी सुरू, विरोधी पक्षांना घातले टाळे. काकांची तयारी सुरू, विरोधी पक्षांना घातले टाळे. अहो येडे का खुळे, मुख्यमंत्री होणार सुप्रिया सुळे. चला तर मंडळी, या वात्रटिकेसह आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. गेले 2 दिवस आपण एक उद्धव ठाकरेंच्या संदर्भात vatratika ऐकली, पाहिली आणि प्रचंड प्रतिसाद दिला. तसंच आज या वात्रटिकेला आपण छान प्रतिसाद द्याल एवढीच अपेक्षा. मनापासून धन्यवाद.